मानकापूर प्राथमिक ग्रामीण सोसायटीच्या आजच्या निवडणुकीमुळे म उमेदवारांचं आज भवितव्य ठरणार आहे. आज दोन हजार चोवीसच्या वर्षाला निरोप देण्यासाठी दोनच दिवस उरले असताना मानकापूर प्राथमिक ग्रामीण सोसायटीच्या आज चालू असलेलं मतदान दोन हजार एकोणतीसपर्यंत उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहे. आज दुपारी बारा वाजेपर्यंत पन्नास टक्के चुरशीने मतदान झालं. सायंकाळीच निवडणुकीचा निकाल लागणार आहे. स्थापनेपासून पहिल्यांदाच या सोसायटीची निवडणूक लागल्यामुळे मतदारांमध्ये उत्साह निर्माण झाला. तीन पॅनल असल्यामुळे तिरंगी लढत लागली आहे. तसेच सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन यांनी सुद्धा आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून मतदारांचं लक्ष वेधलं. मानकापूर ग्रामपंचायतचे विद्यमान चेअरमन सुनील महाकाळे यांनी सुद्धा बिगर कर्जदार गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. घर टू घर प्रचाराची धुरा सांभाळून ग्रामपंचायतचे विद्यमान अध्यक्ष सुनील महाकाळे यांनी मत याचना केली आहे. सुनील महाकाळे यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरली असून निवडणूक प्रक्रिया शांततेत चालू आहे. या निवडणुकीसाठी सदलगा पोलिसांनी चोख बंदोबस्त लावला असून मतदारांमध्ये तसेच उमेदवारांमध्ये सुद्धा उत्साह दिसून येतोय. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.